जय श्री कृष्णा. जय श्री कृष्णा. आजच्या सोमवारच्या पावन पर्वावर श्रीमान संतोष श्रावण चौधरी व सौभाग्यवती अलका संतोष चौधरीजी यांचे सुपुत्र श्रीमान अॅडवोकेट विजय संतोष चौधरीजी यांच्या बत्तीसव्या वाढदिवसाच्या निमित्ताने पुण्यशाली चौधरी परिवार, पाळधी बुद्रुक, तालुका धरणगाव यांच्याकडून मानव सेवा तीर्थच्या बिनवारीस मनरुग्ण आणि दिव्यांग प्रभूजींना मिष्टान्न भोजनाचे योगदान दिलेले आहे. आम्ही या अन्नदानाच्या महान व ईश्वरीय सत्कार्यासाठी आजचे अन्नदाते श्रीमान संतोष रावण चौधरी परिवार यांचे मनापासून आभार मानतो आणि श्रीमान अॅडवोकेट विजय संतोष चौधरीजी यांना वाढदिवसाला कोटी कोटी शुभेच्छा देत आहोत. भगवंत श्रीमान विजय संतोष चौधरीजी यांना उदंड आयुष्य व सर्वोत्तम स्वास्थ्य देवो.